नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज आहे आपला ग घटाचा दुसरा दिवस आणि आज दुसरी आपल्याला घटमाळ जी दे देवीला आहे ती घालायची आहे. इथं आता आपलं उमरा पूजन चालू आहे. इथं मी छानपैकी रांगोळी काढली आणि हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे. उंबऱ्याची पूजा वगैरे झालेली आहे. तर आता आपण घरातली पण देवपूजा करून आरती वगैरे करून घेणार आहोत. आज संध्याकाळी आपण पाच वाजता किंवा संध्याकाळी दहा वाजता लाईव्ह आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण कुंकुमार्चन वगैरे घेणार आहोत. तर जास्तीत जास्त कमेंट तुम्ही करायचे आहे आणि ज्यांच्या कमेंटवर आपलं हे होईन तर त्याच्याला त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. नऊ दिवस आपला लाईव्ह होणार आहे. तर तुम्ही रोजचं लाईव्हला या आणि तुमची सेवा पण हो होईन होईन तेवढी सेवा आपण आई भगवतीच्या चरणी अर्पण करणार आहोत. तर पहा, इथं हे जे लोक आहेत ते गडावरती आलेले होते गडावरती आणि त्यांना आता गुजरातला गेले होते परवाच्या दिवशी. आपल्याकडे जाताना पण आले होते जेवायला आणि वापस आले तर आता परत डबल जेवायला आलेले आहेत. इथं मी मसाला आज हे सोयाबीन केलेलं होतं, पत्ताकोबीची भाजी, वरण भात असं आपली हे जे थाळी आहे ती सत्तर रुपयाची थाळी होती. आणि पहा, आता सगळ्यांचे जेवण झालेले, काही लोक त्यांचे खाली निघून गेलेले आहेत. काहींचा हात धुणं वगैरे इकडं तिकडं चालू आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक वेळेस नक्की हॉटेल ताई साहेबांना भेट द्या. तुम्ही पण या आणि घरचं जेवण ताई साहेबांच्या हातचं.